नामांतर शहीद अमर रहे, अमर रहे, अमर रहे. स्वाभिमानी विजय दिवसाचा, स्वाभिमानी विजय दिवसाचा, स्वाभिमानी विजय दिवसाचा, स्वाभिमानी भीमसैनिकांचा, प्रति गेटचा लढा लढणाऱ्या स्वाभिमानी भीमसैनिकांचा. नामांतर शहीद अमर रहे, अमर रहे, अमर रहे. नामांतर शहीद अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
हा एक ऐतिहासिक दिवस आज आंबेडकर चळवळीसाठी आहे, कारण 2 वर्षापूर्वी येथील विद्यापीठ प्रशासनाने हे जे काही विद्यापीठ गेट आहे ऐतिहासिक, याच्यावर जे बाबासाहेब आंबेडकरांचं महामानवाचं जे काही नाव आहे याचं महत्व कमी करण्यासाठी याच्या थोड्याच अंतरावर 10 ते 15 फुटावर त्यांनी प्रतिगेट या ठिकाणी त्याचं काम चालू केलं होतं व 90% ते काम पूर्ण झालं होतं. परंतु येथे असलेल्या सर्व जिगरबाज स्वाभिमानी भीमसैनिकांच्या लक्षात ती बाब आली. काही RSSच्या दलालांना, काही मनुवादी नेत्यांना सोबत घेऊन त्यांनी हे षडयंत्र या विद्यापीठ परिसरामध्ये आखलं होतं. परंतु येथे उपस्थित सर्व जिगरबाज भीमसैनिकांनी, भिक्खू संघ असेल, सर्वांनी मिळून या ठिकाणी त्या विरोधात प्रति आंदोलने केली, प्रचंड आंदोलने झाली. अनेक केसेस येथील कार्यकर्त्यांवर झाल्या, आंबेडकरी चळवळीच्या या ठिकाणी उपस्थित असलेल्या नेत्यांवर झाल्या. परंतु आम्ही हार मानलेली नाही. आम्ही वेळोवेळी त्याचा पाठपुरावा करत राहिलो व जोपर्यंत या ठिकाणी 3 कॉलम त्या गेटचे होते, जोपर्यंत तिन्ही कॉलम नेस्तनाबूत झाले नाही तोपर्यंत आम्ही आमचा लढा थांबवला नाही. याच प्रकारे मी समस्त चळवळीला सांगू इच्छितो की जेव्हा जेव्हा आंबेडकरी विचारधारेवर घाला घालण्याचं काम येथील मनुवादी प्रशासन करेल तेव्हा तेव्हा हे औरंगाबाद शहर, हे छत्रपती संभाजीनगर शहर ही ऐतिहासिक भूमी आहे. बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. या ठिकाणी जेव्हा जेव्हा मनुवादी षडयंत्र प्रस्थापित हे येथील बाबासाहेबांच्या विचाराला फाटा देण्याचा प्रयत्न करतील तेव्हा तेव्हा आम्ही रस्त्यावर उतरून त्यांचा हा विचार मोडण्याचं काम करू. एवढं सांगतो, थांबतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.